नमस्कार मित्र हो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत रांजणगाव या शिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशी घटना घडलेली आहे. एका बिबट्याने जवळजवळ दोन वासरांचा या ठिकाणी जीव घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मी यापूर्वी देखील या अगोदर याच पैठण तालुक्यामध्ये 74 जळगाव या ठिकाणी देखील गेलो होतो. या ठिकाणी देखील मागच्या आठवड्यामध्ये दोन घटना घडलेल्या आहे. एका महिलेवर त्या ठिकाणी याच बिबट्याने त्या महिलेवर देखील हल्ला केला होता आणि जीव घेण्या त्या महिलेवर हल्ला केला, ती महिला त्यातून बचावलेली आहे. आणि मित्रांनो, त्याच घटनेला अगदी 2 दिवस होत नाही तर त्या अगोदर त्यानंतर या रांजणगाव शिवारामध्ये ही तिसरी घटना घडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मी आहे त्या शेतामध्ये आणि शेतकरी माझ्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांना विचारूयात की नेमकं ही घटना काय घडलेली आहे. तर तुमचं सर्वप्रथम नाव काय अगोदर?
संदीप लक्ष्मण जाधव.
बरं, आणि काय गट नंबर आहे शेताचा?
गट नंबर 138, रांजणगाव खुरी.
रांजणगाव खुरी.
खुरी.
बरं, एकंदरीत ही घटना घडली, तुम्ही कुठे होते तेव्हा?
आम्ही घरी होतो त्यावेळेस.
घरी होते तुम्ही त्यावेळेस. किती किती वाजेला घडली सुमारास ही घटना?
जवळपास 4च्या सुमारास इथं बाजूला राहणारे पाणी भरायला आले होते सकाळी. तर त्यांचं म्हणणं होतं का सकाळी लहान आल्या जनावराचा आवाज येत होता 4 वाजता.
आरडण्याचा आवाज येत
आवाज येत होता. तर आम्हाला असं वाटलं नाही म्हणे, तर त्या हिशोबाने 4 वाजता घटना घडली. आणि इथले स्वामीनाथ गायकवाड म्हणून आपले शेजारी आहे.
बरं, त्यावेळेस त्यांनी तुम्हाला फोन केला की या ठिकाणी तुमच्या शेतामळ्यामधून आरडण्याचा वासराचा आवाज येतोय असं त्यांनी तुम्हाला फोन केला?
नाही, इथं आल्यानंतर त्यांनी हे केलं मला पहाटे 3, 3:15ला स्वामीनाथ गायकवाड म्हणून आहे, त्यांनी मेसेज टाकला का आपल्या शिवारामध्ये बिबट्या गेला, ते भजनावरून कुठून तरी रिटर्न येत होते.
रिटर्न येत होते, हा.
तर मी 4:30ला उठल्यावर तो मेसेज बघितला त्यांचा का आपल्या इथं गेला म्हणून. तर जनावर बाहेर होते म्हणून आम्ही सकाळी 5लाच तिथून निघलो.
घरून तुम्ही पटकन?
हो, 5ला निघलो. तर इथं आलो, बघितलं तर हे वासरू पडलेलं होतं पहिलं. मग नंतर बघितलं तर दुसरं सुद्धा तडफड करत होतं.
दोन वासराला जवळजवळ त्यांनी फोडलेलं होतं.
हो, दोन वासराला आणि दोन कुत्रे आणि दोन मांजरं पण गायब आहे त्याच्यापासून.
या अगोदर या शिवारामध्ये तुमच्या रांजणगाव शिवारात अशी घटना घडली होती का या अगोदर?
हो, 2-3 वेळेस घटना घडल्या. पिंजरा पण लावला होता एके ठिकाणी. आणि आमच्या जवळपास 3 महिन्यापासून असे कुत्रे ते बरेचसे गायब झाले.
गायब होत आहे 3 महिन्यामधून.
हो.
बरं, आता यासाठी तुम्ही वन विभागाला वगैरे कॉन्टॅक्ट केलाय का वन विभागाला?
हो, वन विभागाला आत्ताच कॉन्टॅक्ट केला. आत्ता ते पाटील साहेब आणि ते भीमा सर म्हणून होते, ते येऊन गेले, भीमा चव्हाण म्हणून.
दोघं जण येऊन तुम्हाला भेट देऊन गेलेले. बरं, आणखी कोणा तुमच्या भेटीसाठी इथं आलं कोणी गावातले आणखी?
विकास भाऊ ढगे होते, आमच्या बाजूचे शेजारीचे बाकीचे, परत आपले सरपंच साहेब यांचे कॉल येऊन गेले, पोलीस पाटील आपले हरिभाऊ त्यांचा पण कॉल आले.
बरं, आता एकंदरीत मग तुम्हाला या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं, याच्यावर काय काय प्रोसेस करायला सांगितली पुढे आता?
त्यांनी सांगितले ग्रामपंचायत मार्फत कॉल करून हे करा, आम्ही उद्या पिंजरा आणतो. त्यांनी इथले पायाचे ठसे पण या इथे ते बघितले, ते त्याच्यामुळं ते म्हणे हे बिबट्याचेच आहे म्हणे, तर ते पिंजरा लवकरात लवकर आणण्याचं हे करू. आज रविवार आहे, तर उद्याच्याला हे करू म्हणे, तुम्ही कॉल करा, आम्ही येऊन जाऊ म्हणे.
बरं. मित्र, आपण शेतामध्ये होतो आणि शेतकऱ्याशी संवाद साधला. गावकऱ्यांनी त्यांना सहानुभूती दिली. त्यांचे दोन वासरं या ठिकाणी आज दगावलेले आहेत. त्या बिबट्याने त्याच्या हल्ल्यामध्ये दोन वासराच्या या ठिकाणी जीव गेलेला आहे. त्यांना गावकऱ्यांनी वगैरे सगळ्यांनी सहानुभूती देखील दिलेली आहे. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, पण आज रविवार सुट्टी असल्या कारणास्तव ते उद्या सोमवारी पिंजरा लावू असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला याची भरपाई वगैरे देण्याचं काही आश्वासन दिलं आहे का त्यांनी काही?
हा, ते म्हणे जे काही असेल आम्ही टाकून देतो म्हणे, ऑनलाईन हे करा, आम्ही त्याला रिपोर्ट हे करून मंत्रालयात पाठवून जे असेल ते तुमच्या नियमानुसार ते भेटून जाईल म्हणे.
बरोबर. मित्रांनो, ते या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण असेच वेगवेगळ्या माहिती नक्की.